हाय फ्रेंड, माझं नाव Raj Dudwadkar आणि आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजच्या या ब्लॉगमध्ये आपण चाललो आहे ते शिर्डीला. आणि हा शिर्डीचा जो प्रवास आहे तो बाय कार आपण करत आहोत. आणि आत्ता आपण आहोत ते गोटीमध्ये, कारण ऑलरेडी आपण गोटीमध्ये पोचलेलो आहोत, कारण सकाळी आपण लवकर निघालेलो मुंबईवरून. आणि आता सकाळचे आठ वाजलेत. आता आपण आहोत ते अं, गोटी येथे. आता जवळजवळ एक किलोमीटरवरती आपल्याला गोटीवरून राईट घ्यायचा आहे, त्यानंतर आपण शिर्डीला निघणार आहोत. अभी मेरे साथ आरुष है और आरुष कुछ खा रहा है. आरुष, क्या खा रहा है ये?
ये कुछ तो मजेदार चीज है.
मजेदार चीज़ है, अच्छा लग रहा है?
हाँ.
क्या बोलते हैं उसको?
मुझे नहीं मालूम, पर ये अच्छा लगता है.
अच्छा लगता है. और आराध्य, क्या है इस ये?
माहित नहीं.
नहीं माहिती. ओके, अच्छा है ना लेकिन?
हाँ.
Very good.
जा कबूतर जा
जा जा कबूतर जा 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 कबूतर जा जा जा.
कबूतर.
पहिली प्यार की पहिली चिट्ठी.
कबूतर
जा जा जा
कबूतर जा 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 जा.
कबूतर
जा.
जा जा.
अरे हे काय?
माझ्यावर कसम, तू जो मुझे ना मिला मर जाऊंगी मैं सनम. म आराध्या म पिंकू म म.
मैं एक दिन में तुझे बचाऊंगा.
ओहो, क्या बात है, क्या बात है.
पर तुझे मुझे एक करोड़ पैसा देना.
ओहो, धमकी सही है, सही है.
बोल. मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, आएंगे तेरे सजना, आएंगे तेरे सजना, चेहरा छुपा के रखना, चेहरा सजा के रखना. हो हो.
ओ
शाहरुख खान.
दरवाजा खुला चेहरा छुपा के रखना, आएंगे तुझे लेने, आएंगे तेरे सजना.
खुला रखना, ना.
ओ हो.
तुझ्यावरच येणार आहे. एंड. कुणावर आहे? अच्छा, त्याच्यावरच आहे.
काय?
असं दिसायला पाहिजे.
हे बोल यार पटपट.
ड मम्मा ड.
ड ड.
ड डमरू.
डफली वाले डफली बजा,
डिंग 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 डिंग.
तेरे घुंघरू बुलाते हैं आ, मैं नाचू तू बजा, डफली
जाना जिगर तुझको
निसार किया है, दिल जाने जिगर तुझको निसार किया है, क्यों प्यार किया है रे तुझे प्यार किया है, प्यार किया है रे तुझे प्यार किया है, तूने भी मुझे कितना बेकरार किया है, तूने भी मुझे कितना बेकरार किया है, क्यों प्यार किया है रे तुझे प्यार किया.
हा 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 ए येतंय कोणाला बाय?
थोडा ब्रेक घेतलाय, थोडा नाश्ता पण केला आणि आता चहा पितोय. खूप छान अशी चहा आहे अमृततुल्यमध्ये. साडेनऊ झालेत आणि आपण आता पोचलो होते शिर्डीमध्ये, शिर्डीच्या साई आश्रममध्ये. मागे बघू शकता.
देणार नाही ना कोण. भरवत होती मी, सॉस लावला त्याने.
अरे यार अर्पणा.
अशा प्रकारच्या या साई संस्थानाच्या ज्या रूम्स आहेत त्या तुम्ही बघू शकता. ज्यामध्ये आपल्याला तीन बेड मिळतात आणि या ठिकाणी चेअर पण आहेत, वॉशरूम. नाही गरज नाही.
बापरे, मी येतो ना लग्नाला.
आता आपला लंच आलेला आहे, त्यामुळे त्यामध्ये भाजी आहे, अंगारा आणि रोटी. आता टेस्ट करून बघूया आपण. छान आहे. बोला, कुछ कहना है आपको? अभी हमारा खाना तो हो गया, अभी हम लोग जा रहे हैं अपने रूम पे और वहाँ पे हम थोड़ा सा रिलैक्स हो जाएंगे और थोड़ी देर के बाद हम जाएंगे मंदिर में साई बाबा का दर्शन दर्शन लेने के लिए. आता संध्याकाळचे पाच वाजले आहेत आणि आत्ता आपण चाललो आहे ते दर्शनाला मंदिरामध्ये साईंचं दर्शन घेण्यासाठी. तर माझ्यावर आर्या पण आहे आणि मागे आपली तीन माणसं आहेत, ते अजून दिसत नाही, चार माणसं ते येत आहेत हळूहळू हळू.
आरुष, क्या हुआ? कुछ नहीं हुआ तो आप बात नहीं कर रहे हो, क्या हुआ? बोलो बोलो जल्दी.
रिस्टार्ट मोड में.
हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.